सुधाकर बडगुजर यांचे गॉडफादर Sanjay Raut आहेत, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवा अशी मागणी Nitesh Rane यांनी केली आहे. तर बडगुजर ज्या कार्यक्रमात गेले होते तो भाजपच्याच लोकांनी आयोजित केला होता असा पलटवार Sanjay Raut यांनी केला आहे.
बडगुजर हा महत्वाचा विषय नाही, पण बडगुजरचा गॉडफादर कोण, बडगुजर कोणाच्या मांडीला मांडी लावून नाशिकमध्ये फिरतो, बडगुजर कोणाची गुंतवणूक ठेवतो, तर ती संजय राजाराम राऊतची. म्हणून बडगुजरच्या इन्क्वायरी करत असताना संजय राजाराम राऊत जो ह्याचा गॉडफादर आहे त्या संजय राजाराम राऊतची पण चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर पण देशद्रोहीचा खटला चालवला पाहिजे.
बडगुजर यांचा याच्यामध्ये कुठेही संबंध नाही, ते आमचे जिल्हा प्रमुख आहेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
खरं म्हणजे ज्या कार्यक्रमाला बडगुजर गेले होते त्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन हे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे नाशिकमधले बहुतेक सगळे पदाधिकारी हजर होते, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. पण बडगुजर यांची दोन दिवसापूर्वी नाशिक जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्यावर ही कारवाई केली. ही भीती आहे आमच्या पदाधिकाऱ्यांची.